हिंदू धर्मामध्ये तुळशीचे रोप पूजनीय मानले जाते. तुळशीचा सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे शुद्धता. तुळशीमुळे आजूबाजूचे वातावरण शुद्ध होते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि वास्तुदोषही दूर होतात. असे मानतात की ज्या घरात सकाळ संध्याकाळ तुळशीची पूजा केली जाते तिथे देवी लक्ष्मीचा वास असतो. घरामध्ये तुळस लावल्याने माणसाची आर्थिक स्थिती मजबूत राहते. तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही तुळशीची पूजा करता तेव्हा भगवान विष्णू देखील प्रसन्न होतात आणि त्यांची सुद्धा कृपा आपल्या घरावर होते. असं म्हणतात की तुळशीच्या मुळाशी शालिग्राम देवाचा वास असतो. आता जाणून घेऊया तुळशीसमोर दिवा का लावला जातो, माणसाच्या जीवनात याचे काय फायदे होतात. शास्त्र सांगते, रोज सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर दिवा लावणे हे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. शास्त्र सांगते, रोज संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावणे हे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंची देखील कृपा तुमच्या घरावर राहते. घरातील आर्थिक समस्या दूर होऊ लागतात. यासोबतच देवी लक्ष्मीच्या कृपेने कुटुंबात सुखसमृद्धी नांदते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. घरावर येणारी अनेक संकटे दूर होतात. रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावताना हा मंत्र म्हणावा. मंत्र: शुभम करोति कल्याणम आरोग्य धन संपदाम शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. मंत्र: शुभम करोति कल्याणम आरोग्य धन संपदाम शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. या मंत्राचा सोपा आणि सरळ अर्थ शुभ आणि कल्याण करणाऱ्या, आरोग्य आणि धनसंपदा देणाऱ्या, शत्रुबुद्धीचा नाश करणाऱ्या आणि शत्रूवर विजय प्राप्त करू देणाऱ्या दिव्याच्या ज्योतीला मी नमस्कार करतो. आता हा दिवा लावताना तुम्ही तीन प्रकारे लावू शकता. घरामध्ये जर आर्थिक स्थिती चांगली नसेल तर तुम्ही रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावू शकता आणि हा दिवा लावत असताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. त्यामुळे तुम्हाला आर्थिक संकटापासून सुटका मिळते. शास्त्रानुसार पिठाचा दिवा सर्वात शुभ आणि पवित्र मानला जातो. तुळशीच्या खाली पिठाचा दिवा लावल्याने देवी अन्नपूर्णासोबत लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. हा दिवा दुसऱ्या दिवशी गाईला खाऊ घाला. या उपायाने शुभ परिणामासोबत आर्थिक स्थितीही मजबूत होईल. दिवा लावत असताना दिव्यामध्ये जर तुम्ही थोडी अक्षदा म्हणजे तांदूळ टाकले तर घरातील दारिद्र्यता दूर होते, पैशासंबंधित कामे होऊ लागतात. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशीसमोर दिवा लावू नये किंवा तुळशीचे पानही तोडू नये.
तुळशीला रविवारी कधीही पाणी घालू नये. असे म्हणतात की माता लक्ष्मी रविवारच्या दिवशी प्रभू विष्णूसाठी निर्जला उपवास करते आणि अशात जर तुम्ही तुळशीला रविवारी पाणी घातले तर तो उपवास खंडित होतो. त्यामुळेच अशी मान्यता आहे की रविवारी तुळशीला कधीही पाणी घालू नये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.